आताची मोठी बातमी आपल्या हाती येते. आजीचा खून करणाऱ्या बापास मुलाने पाठवले यमसदनी. घटना आहे parner तालुक्यातील चोंभूत येथील. चोंभूत येथील चोरमले वस्तीवर जावयाने सासूच्या डोक्यात दगड घालून तिचा खून केला. ही घटना समजताच रागाच्या भरात हा खून करणाऱ्या जावयाचा त्याच्याच पोटच्या मुलाने खून करत त्यालाही यमसदनी धाडले. या प्रकरणी parner पोलिसांनी आरोपी सुभाष शेंडगे राहणार शिरसुले तालुका parner याला अटक केली आहे. पती संतोष शेंडगे व पत्नी बानुबाई दोघेही राहणार शिरसुले यांच्यात दररोज वादावादी होत होती. त्या रागामधून जावई संतोष दौलत शेंडगे याने त्याची सासू राधाबाई महादू चोरमले हिचा खून केला. त्यानंतर आपल्या आजीचा खून झाल्याचे कळताच मेंढ्यांच्या वाड्यावर असलेला सुभाष शेंडगे घटनास्थळी आला व त्याने रागाच्या भरामध्ये बाप संतोषच्या डोक्यात लाकडाने प्रहार केला असता संतोष खाली पडला. ही घटना समजताच parner पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक हनुमान उगले आपल्या टीमसह घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी मयत सासू राधाबाई व जखमी जावई संतोष शेंडगे यांना रुग्णालयामध्ये नेले. तेथे गेल्यावर राधाबाई हिला मयत घोषित करण्यात आले व संतोष याला पुढील उपचारासाठी ahemadnagar येथे हलवण्यात आले. मात्र उपचारादरम्यान आरोपी संतोषचाही सोमवारी मृत्यू झाला. पुढील तपास parner पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक हनुमान उगले हे करत आहेत.
दिनांक 17/12/2023 रोजी parner पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 1219/2023 भारतीय दंडविधान संहिता कलम 302 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. गुन्ह्यामध्ये राधाबाई महादू चोरमले वय 85 वर्षे या महिलेचा तिचा जावई संतोष दौलत शेंडगे वय 55 वर्ष या व्यक्तीनं डोक्यात दगड घालून तिचा खून केला. याची पार्श्वभूमी अशी आहे की राधाबाई महादू चोरमले यांची मुलगी बानुबाई हिच्याबरोबर संतोष दौलत शेंडगे यांचा विवाह झालेला होता आणि हा मूळचा राहणारा शिरसोलेचा. मात्र मागच्या 15 दिवसापासून हे दोघंजण आपल्या आईकडे म्हणजे मयत राधाबाई महादू चोरमले हिच्याकडे राहत होते आणि हा जो आरोपी आहे यानं पत्नीला बानुबाईला धमकी दिली होती 2 दिवसापूर्वी की तुला मी झोपेतच मारून टाकेन. हा नेहमी तिला त्रास द्यायचा, मारहाण करायचा आणि त्यामुळे घाबरून जाऊन राधाबाईनं बानुबाईला सांगितलं की तू त्याच्याकडे न झोपता तू माझ्याजवळ झोपत जा, कारण हा तुला कधी मारून टाकेल सांगता येत नाही. आणि त्यामुळं 17 तारखेला बानुबाई घरी नसताना या संतोष शेंडगेनं आपल्या सासूबाईशी भांडण सुरू केलं. त्यावेळेस काळूराम महादू चोरमले हा राधाबाईचा मुलगा त्या ठिकाणी आला. मात्र त्याच्या समोरच या संतोष दौलत शेंडगे यानं तिचा घात करून तिच्या डोक्यात दगड मारून तो बाहेर आलेला त्याला दिसला. त्याच्यावरून त्यानं विचारणा केला असता तो त्याच्याशी भांडणं करू लागला. त्यानं जाऊन पाहिला असता आई आपली निश्चित पडलेली होती. त्यानंतर त्या ठिकाणी बानुबाईचा म्हणजे आरोपी संतोष दौलत शेंडगेचा मुलगा त्या ठिकाणी आला. त्यानंही पाहिलं की वडिलानं आपल्या आजीची हत्या केलेली आहे आणि वरून तो पुन्हा शिवीगाळ करत आहे. रागाच्या भरामध्ये मुलगा सुभाष संतोष शेंडगे यानं तिथं पडलेली काठी वडील संतोष दौलत शेंडगे याच्या डोक्यात मारली होती. त्या दिवशी हा 1219/2023 हा गुन्हा काळूराम महादू चोरमले यांच्या फिर्यादीवरून दाखल करून गुन्ह्याचा तपास चालू होता. दरम्यान आरोपी संतोष दौलत शेंडगे हा जखमी झालेला असल्यामुळं त्याच्या नातेवाईकांनी परस्पर त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं होतं आणि उपचार चालू असताना तो दिनांक 18/12/2023 रोजी म्हणजे दुसऱ्या दिवशी तो मयत झालेला आहे. त्यामुळं पुन्हा बानुबाई शेंडगे हिच्या फिर्यादीवरून मुलगा सुभाष संतोष शेंडगे याच्यावर 302चा गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्ह्यामध्ये सुभाषला अटक करून गुन्ह्याचा तपास parner पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक हनुमान उगले हे करत आहेत.
शिवसंवाद न्यूजसाठी प्रतिनिधी महेश शिंगोटे, parner.